श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. श्रावण महिना हा भगवान शंकरासाठी अतिशय पवित्र असल्याने आणि या काळात शनी व गुरु आपल्या महत्त्वाच्या राशीत असल्याने त्यांचा संयुक्त प्रभाव काही राशींसाठी अत्यंत शुभ ठरू शकतो. शनिदेव वक्री in Meena and Jupiter rise म्हणजे यंदाचा श्रावण महिना काहीतरी खास घेऊन येतोय. श्रावण महिना हा भगवान शंकराला अर्पण केला जातो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जुलैपासून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे आणि ऑगस्टला समारोप. या काळात एक अति दुर्मिळ योग तयार होत आहे. 7 जुलै रोजी देवगुरु बृहस्पती उदय होणार आहेत आणि 13 जुलैला कर्मफलदाता शनी वक्री होणार आहेत. हे संयोग तब्बल 500 वर्षानंतर होत असून यामुळे काही राशींच्या नशिबात बदल होण्याचे संकेत आहेत. करिअर, व्यवसाय, नोकरी, संपत्ती आणि वैवाहिक आयुष्यात मोठा फायदा होण्याचे संकेत दिसून येत आहेत. पाहूया कोणत्या भाग्यशाली राशींना या संयोगाचा जबरदस्त लाभ होऊ शकतो. श्रावणात शनी व गुरु देणार या राशींच्या नशिबात मोठा बदल. पहिली रास आहे वृषभ. शनी व गुरुचा हा बदल वृषभ राशींसाठी फारच शुभ ठरू शकतो. गुरुग्रह धनभावात उदय होत असून शनी उत्पन्न स्थानावर वक्री चाल करत आहे. त्यामुळे अचानक आर्थिक फायदा, उत्पन्नात लक्षणीय वाढ आणि गुंतवणुकीसाठी योग्य संधी मिळू शकते. दीर्घ प्रवासातून आपल्याला लाभ होण्याची शक्यता आहे, तर संततीबाबत एखादी आनंददायक बातमी मिळण्याची शक्यता आहे. पगारवाढीसह पदोन्नतीची शक्यता आहे. पैशांची बचतही यशस्वीपणे करता येईल. दुसरी कर्क कॅन्सर. कर्क राशीसाठी गुरुग्रह 12व्या स्थानावर आणि शनी नवम भागावर वक्री होणार आहेत. त्यामुळे धार्मिक व मांगलिक कार्यात सहभाग, देशविदेश प्रवासाचे योग आणि नवीन संधी मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. व्यवसायात आणि करिअरमध्ये यशस्वी वाटचाल होणार आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना भरभराट करणाऱ्या ऑर्डर मिळू शकतात. या कालावधीत तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित पैसे मिळू शकतात. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना चांगले परिणाम मिळू शकतात. समाजात आपला मानसन्मान वाढू शकतो. वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी लाभण्याची शक्यता आहे. तिसरी रास आहे मिथुन जेमिनी. मिथुन राशीच्या लोकांसाठी गुरु प्रथम भावात उदय होतील तर शनी कर्मभावावर वक्री होतील. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. बेरोजगारांना नोकरीची संधी मिळू शकेल आणि वैवाहिक तसेच प्रेमजीवनात स्थैर्य येईल. व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो.
उत्पन्नाचे नवीन साधन लाभण्याची शक्यता आहे. या कालावधीत परदेश प्रवास होऊ शकतो. अडकलेला पैसा परत मिळू शकतो. तुम्हाला भागीदारीच्या कामातही यश मिळण्याची शक्यता आहे. आपले नातेसंबंध अधिक दृढ होतील. अशा तऱ्हेने मित्रांनो, शनी व गुरु आपल्या महत्त्वाच्या राशीत असल्याने त्यांचा संयुक्त प्रभाव या 3 राशींसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.